थांब बेटा, जाऊ नको हा वाढायला.
हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सगळेजण कसे आहात तुम्ही ताईंनो? तर आता बघा, मागचा जो ब्लॉग तुम्ही बघितला ना त्यानंतरचं माझं हे रुटीन आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आज आमच्या घरी होता कार्यक्रम, लहान मुलांना मला जेवू घालायचं होतं, तर सगळा स्वयंपाक वगैरे पण मला करायचा आहे. पण माझी देवपूजा राहिली होती आणि देवपूजा बघा बारा वाजायच्या आत झाली ना तर छान वाटतं, नाही तर मग उशीर झाला ना तर मग करावंसे वाटत नाही. आणि खरंच सांगते ताईंनो, जेव्हा आपण देवपूजा करतो ना तर घरातलं एक, एक वातावरण पण एकदम म्हणजे प्रसन्न होऊन जातं.
माझी देवपूजा वगैरे करून झाली आणि आता मला ना स्वयंपाक करायचा, कारण सगळा माझा स्वयंपाक बाकी आहे. तर चला आता पटकन स्वयंपाक करून घेते. आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला, तर आता वाजलेले आहेत दहा. चला करून घेते स्वयंपाक.
सर्वात पहिले ना तुम्हा सर्वांना गौरी Ganpati च्या खूप खूप आणि मनापासून शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला आता इथे सुरुवातीला मी भाजी बनवून घेणार आहे. तर आज ना एकदम लग्नाच्या पंक्तीत जशी बनवतात ना, किंवा मग तुम्ही म्हणू शकता भंडाऱ्यामध्ये जशी बनवली जाते, अगदी तशाच पद्धतीने एकदम आचारी स्टाईल मी वांगे बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर अकरा बारा जणांच्या हिशोबानं मी स्वयंपाक वगैरे बनवून घेत आहे. तर इथे बघू शकता, त्यासाठी मी पाच सहा वांगे घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीने कट करत आहे. कारण बघा, जेव्हा पण आचारी लोकं कट करतात ना तर वांगे असे मोठ्या पद्धतीने कट करतात आणि अशाच पद्धतीने कट केल्याच्या नंतर मग त्याची भाजी वगैरे मस्त बनवतात. तर त्याचप्रमाणे मग एकदम आपल्यालाही वाटलं पाहिजे ना आपण आचारी स्टाईल बनवत आहोत, त्यामुळे मग मी पण तशाच पद्धतीने मोठ्या आकाराचे इथे वांगे वगैरे कट करून घेतले आहेत. त्यानंतर ना काम सुरू करण्याच्या आधी सकाळीच मी सुरुवातीला ना बटाटे वगैरे बॉईल करून घेतले होते. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी पाच बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत. आता हे सर्व सोलून घेते आणि त्यानंतर ना बॉईल केलेले बटाटेसुद्धा मी भाजीमध्ये यूज करणार आहे. तर सर्व बटाटे मी सोलून अशा पद्धतीने बटाट्याचे मोठे मोठे काप करून घेतलेत. त्यानंतर ना इथे सर्व भाजीची तयारी वगैरे करून घेते. आलं लसूण मी सोलून वगैरे स्वच्छ धुवून ठेवले. त्यानंतर कांदासुद्धा मी बारीक कट करून घेतला आणि थोडासा कांदा ना अशा पद्धतीने मोठ्या आकाराचा कट केला, कारण याची मला बनवायची होती पेस्ट भाजीमध्ये टाकण्यासाठी.
थंड आहे. आणि पिल्लू बघा इथे मला खोबरं किसून देते. हो ना आयुष?
आयुष एकदम गुड बॉय आहे, नेहमी मम्मीची हेल्प करतो ना.
तर माहिती आहे का, आज सकाळपासून मी बाळाला झोपी घालण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे त्याला खाऊ वगैरे घातल्यानंतर मला वाटलं की तो झोपेल आणि मी स्वयंपाक करून घेईल, पण असं अजिबात झालं नाही. पिल्लू झोपतच नव्हतं. मग त्याला टी व्हीमध्ये कार्टून लावून दिलं आणि मी भाजी बनवायला सुरुवात केली, कारण खूप उशीर नको व्हायला. दोन वाजेपर्यंत मला सर्व मुलांना जेवू घालायचं होतं, म्हणून त्यासाठी ना सुरुवातीला कांदा, लसूण आणि अद्रक याची मी पेस्ट बनवून घेतली कच्च्या कांद्याची. त्यानंतर कढईत भरपूर असं तेल टाकलं. त्यानंतर जे काही खडे मसाले असतात थोडेफार ते सर्व टाकले. नंतर बारीक कट केलेला कांदा सुरुवातीला टाकायचं विसरून गेले बघा, त्यामुळे मग आत्ता टाकला. कांद्याची पेस्ट टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि एक झाकण लावून ना दहा ते प दहा मिनिट मी छान असे कांद्याची पेस्ट शिजवून घेतली. त्यानंतर बघा, जेव्हा आपण आचारी लोकं ना हे वांग बटाट्याची भाजी बनवतात ना, त्यामध्ये कधीच जे शेंगदाणे असतात ना ते आपण कसं भाजून घेतो, ते लोकं भाजून घेत नाही, कच्चे शेंगदाणे आणि खोबरं घेतात, मिक्सरमधून काढून ते त्यामध्ये टाकतात. त्यामुळे खूप छान टेस्ट येते बघा भाजीला. आणि जे भाजीला तेल जे असतं ना ते तेल तसंच राहतं, ते तेल निघून जात नाही. नाहीतर बघा, जेव्हा आपण भाजून करतो ना त्यावेळेस बऱ्याच वेळेस भाजीचं पूर्ण तेल निघून जातं, दिसत नाही आपल्याला जास्त तरी एकदम भाजीवर. तर चला, तर इथे मी बनवत होते गोड भात. त्यासाठी सगळे ड्रायफ्रूट्स मी कट करून घेतले. त्यानंतर बेसिक मसाले यामध्ये ॲड केले. त्यामध्ये सर्वात प मेन मसाला जो असतो ना भाजीमध्ये या, ते म्हणजे अंबारी मसाला, ते टाकला दोन ते तीन चमचे. त्यानंतर जिरा पावडर, थोडासा गरम मसाला, परत धनिया पावडर टाकलं आणि बरेच दोन तीन प्रकारचे मसाले टाकले. घरचा काळा मसाला टाकला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि नंतर वांगे टाकले. तिने इथे बघू शकता, वांगे टाकल्याच्या नंतर एक दहा मिनिट मी ठेवलं. नंतर हे जे मटर आहेत ना ते मी रात्री भिजू घालून ठेवले होते, ते सुद्धा यामध्ये मी टाकत आहे, कारण बघा खूप छान लागतात मटर पण भाजीमध्ये असल्याच्या नंतर. तर आता इथे टाकत आहे जे शेंगदाण्याचं पीठ आपण म्हणून घेतलं होतं ना, खोबरं आणि शेंगदाण्याचं, ते सुद्धा यामध्ये टाकायचे. आणि खोबरं आणि शेंगदाणे कच्चेच आपल्याला घ्यायचे आहेत. हे टाकल्याच्या नंतर सगळे बॉईल केलेले बटाटे यामध्ये टाकायचे आणि परत एक दहा मिनिट आपल्याला झाकण लावून छान असं तेलामध्ये सर्व भाजी परतून घ्यायचे थोडा वेळ, म्हणजे तसंच ठेवायचं दहा मिनिट. नंतर आपल्याला ना यामध्ये गरम करूनच पाणी वापरायचं आहे. जेव्हा आपण आचारी लोकं स्वयंपाक बनवतात ना त्यावेळेस नेहमी ती लोकं गरम केलेलं पाणी वापरतात. त्यामुळे काय होतं, भाजीची चव जशाच तशी राहते आणि त्यामुळे थंड पाणी जर आपण टाकलं ना तर बऱ्याच वेळेस चव चव बिघडते बघा भाजीची. त्यामुळे नेहमी गरम पाणी टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलं, नंतर कसुरी मेथी टाकली आणि मेन जे इन्ग्रेडियंट असतो ना बघा तो म्हणजे कसुरी मेथी. ती लोकं नेहमी कसुरी मेथी वापरतात आणि माझ्या पण जवळपास सर्व भाज्यांमध्ये मी कस्तुरी मेथी टाकते, फक्त ज्या पालेभाज्या असतात ते सोडून. तरी ते बघू शकता मस्तपैकी भाजी बनलेली आहे. आता परत मी दहा मिनिट शिजू देणार आहे झाकण लावून आणि त्यानंतर गॅस बंद करणार आहे.
जेव्हा पण आमच्या घरी ना असे लहान मुलांना जेवू घातलं जातं ना, त्यावेळेस एक तर पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, नाही तर मग गोड भाताचा. तर नुसता गोड भात जर मी बनवला असतं ना तर लहान मुलांचं पोट वगैरे पण भरलं नसतं, कारण गोड बघा जास्त मुलं खायला नको म्हणतात. म्हणजे चॉकलेट वगैरे ती वेगळी गोष्ट आहे, पण असं घरातलं काही गोड खायला नको म्हणतात. तर इथे मी गोड भात बनवत आहे, त्यासाठी तूप टाकलं भरपूर, त्यानंतर थोडंसं यामध्ये लवंगा टाकल्या आणि एक म्हणजे जी मोठी इलायची असते ना ते टाकलं बघा. त्यानंतर सर्व ड्रायफ्रूट्स टाकले, तुपामध्ये छान परतून घेतले, थोडंसं खोबरं टाकलं, तेही तुपामध्ये छान परतू दिलं. आणि त्यानंतर जे तांदूळ मी भिजत ठेवले होते बघा अर्धा एक तास, तर ते यामध्ये टाकलेले आहेत. तांदूळ टाकल्याच्या नंतर परत आपल्याला तेलामध्ये ना थोडं दोन मिनिट परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये ॲड करायची आहे साखर. तर साखर आपण जशा प म्हणजे जेवढी आपल्याला हवी आहे त्यानुसार आपण टाकू शकतो. तर इथे दीड कप साखर मी टाकले, त्यानंतर थोडीशी इलायची पावडर टाकलं, परत छान असं मिक्स केलं आणि आता ह्यामध्ये ना पाणी टाकायचं आहे. तर पाणी मी इथे तीन कप एवढं वापरलं असेल, तर तुम्ही इथे बघू शकता. थोडीशी दालचिनीसुद्धा मी यामध्ये टाकली होती, त्यामुळे बघा खूप छान टेस्ट येते भाताला. आणि नारळी भात आपण बनवतो ना बघा, तर सेम तशीच रेसिपी आहे. तर चला आता मस्तपैकी भात बनवलेला आहे. तर ह्या म्हणजे माझ्याकडे ना कलर नव्हता, तर म्हणून मग मी हळदीचा उपयोग केलेला आहे कलरसाठी. तर चला आता कुकर लावून घेते आणि मला ना पटकन स्वयंपाक बनवायचा होता, कारण बाळ अजिबात राहत नव्हतं, तो सारखं माझ्याकडे येत होतं.
ना कुकरमध्ये मी गोड भात लावला आहे, नारळी भात तुम्ही म्हणू शकता, तर ते लावलेलं आहे. नंतर इथे बनत आहे भाजी आणि एवढं मस्त अरोमा येते ना, खूपच छान. हे बघा भाजी बनत आहे. तर आता नाही म्हणलं तरी भाजीला दहा पंधरा मिनिट लागतील. आता थोडी शिजू देते आणि आता मी बनवत आहे पुऱ्या.
तर आता भाजी वगैरे झाली, त्यानंतर भात पण मी शिजायला टाकला आणि आता मी पुऱ्या बनवून घेत आहे. तर आज मी जेवणामध्ये बनवणार आहे पुऱ्या, वांगे बटाट्याची मस्त अशी भात भाजी, गोड भात आणि पापड असणार आहे. जे घरी घरचे पापड असतात ना बघा ते. तर इथे सुरुवातीला ना मी पीठ घेतलं, त्यामध्ये थोडासा जे सोडा असतं ना ते ते टाकला, चवीनुसार मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि छान असं कणिक मळून घेतलं. आणि जेव्हा पण आपण पुऱ्यासाठी कणिक मळतो ना बघा, ते एकदम सैल असं नसतं, थोडंसं घट्टसरच बनवून घेतात. तर इथे मी तशाच पद्धतीने सर्व कणिक वगैरे मळून घेतलेलं आहे. आणि आज मी विचार केला होता मस्तपैकी मी साडी वगैरे वेअर करीन, छान असं म्हणजे माझं आवरेन, त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवेल. पण असं अजिबात झालं नाही, कारण मला असं वाटलं की जर मी माझं आवरत बसले ना तर मग स्वयंपाक होणार नाही. त्यामुळे मग सकाळपासून माझा अवतार तसाच होता. तर मी म्हणलं असो, आधी जे काही म्हणजे मला कार्यक्रम वगैरे करून घ्यायचा आहे ते करून घ्यायचा होता. त्यामुळे मग मला माझं स्वतःचं आवरायला वेळच मिळाला नाही. स्वयंपाक वगैरे करण्यात भरपूर असा माझा वेळ गेला आणि सर्वात जास्त टाईम जो लागला ना बघा तो पुऱ्या करायला लागला, कारण एक एक पुरी लाटणं, परत तळणं आणि मध्ये मध्ये परत शिव येत होता. आरू तरी पण मला करू लागत होता, म्हणजे खोबरं वगैरे आयुषनेच मला किसून वगैरे दिलं. पण असो, थोडासा उशीरच लागला पुऱ्या वगैरे बनवायला. तर नंतर ना सगळ्या पुऱ्या मी अशा पद्धतीने बनवून घेतल्या आणि माझं मग मी काय आवरलं नाही, म्हणलं जाऊ द्या, जे काही आधी आपल्याला मुलांना जेवू वगैरे घालायचे ते जेवू घालूयात, कारण ऑलरेडी दोन वाजले होते. तर परत जास्त उशीर पण करायला नको त्यामुळे. तर चला आता सर्व पुऱ्या वगैरे मी करून घेते.
आता ना सर्व पुऱ्या वगैरे लाटून घेत आहे आणि भरपूर वेळ लागतो एक एक लाटायला. चला असू द्या, पटकन आता करून घेते.
तर आता अर्ध्या पुऱ्या मी लाटून घेतल्या. त्यानंतर इथे कढईमध्ये ना तेल गरम होण्यासाठी ठेवलं. तर आता तेल छानपैकी गरम झालं. त्यानंतर एक एक करून सर्व पुऱ्या मी अशा पद्धतीने तळून घेत होते आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त आणि छान अशा पुऱ्या फुगत आहेत. तर चला सर्व पुऱ्या बनवते. आणि खरं सांगू, आज ना मला घरच्यांची खूप आठवण येत होती. म्हणजे जर माझी आई किंवा बहीण इकडे जवळ राहत असली असती ना तर लगेच आली असते माझी मदत करायला किंवा मग बाळाला तरी घ्यायला. जर असं होतं बघा, जेव्हा पण आप असं आपण काहीतरी घरी आपला कार्यक्रम असतो किंवा काही पण असतो, जेव्हा स्वयंपाक जास्त बनवायचा असतो ना त्यावेळेस कोणी मदतीला असलं ना थोडं छान वाटतं. तर माझी बहीण पण पुण्याला राहते आणि आई वगैरे परभणीला राहतात सगळेजण, त्यामुळे मग कुणाचंच एवढ्या लांब येणं होत नाही. तर तसंच मग मला जसं जमेल तसं मी बाळाला घेत घेत सर्व स्वयंपाक केला आणि पुऱ्या वगैरे सर्व करून घेतल्या. आणि खरं सांगू, एरवी तरी बा म्हणजे शिव राहतं, पण आज मला ना सगळा स्वयंपाक बनवायचा होता आणि शिव अजिबात राहत नव्हता, म्हणजे खूप तंग करत होता. तर त्यामुळे मग एवढेच पदार्थ मी बनवले, नाहीतर मग अजून भजे वगैरे पण बनवायचे होते, पण मी म्हणलं असो जेवढं झालं तेवढं. तर इथे बघू शकता सर्व पुऱ्या वगैरे मी तळून घेत आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय बनवलं आहे. सुरुवातीला मी बनवलेल्या आहेत पुऱ्या. तर पुऱ्या ना तीन जे आपले पोळीचे डबे असतात ना तेवढे भरून मी बनवल्या होत्या. दोन इथे मी काढून ठेवलेत आणि एक ठेवून दिलं, जसं लागेल तसं काढेल. तर इथे बघू शकता मस्तपैकी नारळी भात बनवला. त्यानंतर एकदम झणझणीत आणि मस्त अशी वांग बटाट्याची भाजी, नंतर पापडसुद्धा मी तळून घेतले. आणि त्यानंतर ना आरूला मी पाठवलं मुलांना बोलवण्यासाठी आणि तोपर्यंत ना पूर्ण घरामध्ये मी झाडून वगैरे काढून घेतलं, चटया वगैरे टाकून ठेवल्या, कारण माझा स्वयंपाक होत ना शिवनी आणि आयुषने परत घर जशाच तसं करून ठेवलं होतं. तर त्यामुळे मग परत मला आवरावं लागलं आणि ते काही शूट केलं नाही मी, कारण एवढा वेळच नव्हता. तर झाडझूड केली, सगळं चटया वगैरे टाकून ठेवल्या. त्यानंतर आरूला आवाज दिला आणि मग मुलं एक एक जण येत होते. तर चला आता सर्व मुलांना मी बसवते तिथे व्यवस्थित आणि त्यानंतर जेवायचं जे ताट वगैरे आहे ना ते सर्व मी वाढून घेते.
आणि इथे बघू शकता भरपूर मुलं आले. आधी मला वाटलं की कुणी पाठवतं की नाही, पण नंतर मी बाहेर गेले, मुलांना बोलवलं आणि त्यांच्या मम्मीला वगैरे विचारूनच सगळ्या मुलांना घेऊन आले. कारण बऱ्याच वेळेस काय होतं बघा, कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, त्यामुळे आधीच विचारलेलं बरं. तर सर्व मुलांना बोलवलं आणि इथे बघा मी देवासाठी सुरुवातीला ताट बनवून घेत आहे. तर आधी ना देवासाठी मी नैवेद्य दाखवेल आणि त्यानंतर मग सर्व मुलांना जेवायला देईल. तर चला आता मी पटकन सर्व ताटं वगैरे बनवून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी ताट वगैरे वाढून घेतलं. थोडं थोडंसंच ताटामध्ये टाकले, कारण बघा मुलं जास्त खात नाही ना लहान, त्यामुळे मग जसं लागेल तसं मी त्यांना देत जाईल. तर चला आता सर्व ताट वगैरे वाढून झाले. आणि ह्यांनी म्हणले होते की पत्तरवाळ्या आणून देतो, पण मी म्हणलं नको, घरी खूप साऱ्या प्लेट्स आहेत ना, त्यामध्येच वाढूयात. तर चला आता मुलांना नेऊन देते.
आता इथे ताट वगैरे वाढलेत नेऊन.
आणि खरं सांगू आज सगळ्या कामाचा गोंधळ उडाला. मेन म्हणजे सर्वांना ताटं वगैरे वाढले, जेवायला मी आणि आयुष देत होतो, तेवढ्यात पाणी आलं. पाणी आलं म्हणल्यावर सुरुवातीला आधी मोटर लावून घेतली, कारण आमच्या इकडे जेवढा पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना बघा तेवढा कुठेच नसेल. दोन तीन दिवसाला एकदा येतं, कधी रोज येतं आणि कधी कधी आठ दिवस येतच नाही असो. तर आता पटकन पाण्याची मोटर वगैरे चालू केली. त्यानंतर परत मग इथे ताट वगैरे सर्व मुलांना वाढले आणि आयुष बघू शकता इथे सर्वांना ना पाणी वगैरे देत होता. त्याला म्हणलं होतं राहू दे मी करते, पण त्याला खूप मज्जा येत होती, म्हणजे सर्वांना असं वाढायला वगैरे छान वाटत होतं, तर त्यामुळे मग तो मला वाढू लागत होता. नंतर सर्वांना ताट वाढल्याच्या नंतर ना सगळ्यांना मी जे बघा कुंकू वगैरे लावतात ना ते लाव, तर सर्व मुलांना मी कुंकू वगैरे लावलं. त्यानंतर अशा पद्धतीने सर्वांच्या पाया पडलं आणि नंतर सर्वांना जेवायला सांगितलं. तर आता सर्व मुलं जेवण वगैरे करत होते. आणि ज्यावेळेस बघा अशा पद्धतीने देवाचं काही असतं ना घरी, त्यावेळेस सर्वांच्या पाया जरूर पडायचं, कारण त्या त्यावेळेस ना हे सर्व आपण देवी देवता समान त्यांना मानून आपण जेवू घालत असतो म्हणून.
आता सगळ्या मुलांना जेवायला वगैरे वाढले, तर बघू शकता.
एरिया चाहिए होता है ना पूजा पाठ करने के लिए, तो मुझे यहीं पर कुछ तो करना है.
आणि चला आता भेटते थोड्या वेळानं.
आधी मला वाटलं सगळ्या मुलांना बघून शिव रडेल, पण तो अजिबात रडत नव्हता. नंतर मुलं आले ना सर्व, तो खूप खुश झाला. मग ना लहान मुलांसोबत त्याला पण मी एक जेवायचं ताट वाढलं, कारण तो म्हणत होता मम्मा मला का नाही वाढलं, मग त्याला पण मी ताट वाढलं आणि तो पण मुलांसोबत थोडंसं म्हणजे जेवण वगैरे करत नव्हतं पण टाइमपास करत होता. तर मी म्हणलं असो. आणि इथे ना नंतर आरूला म्हणलं तू पण जेवण करून घे, आणि त्याला माहिती नाही त्याला काय मज्जा येत होते, सर्वांना वाढायला त्याला खूप आवडत होतं. तर चला आता ना शिव इथे बघू
बसलाय मुलांसोबत जेवण करायला.
सिर्फ और सिर्फ एक जी है, मैं किसी अलग कमरे में आ गया हूँ।
शिव, कसं आहे जेवण?
उन्होंने मुझे किसी और रूम में लाकर बंद करा है।
छान आहे. मुलांना स्वयंपाक
उनका शायद वो तो नहीं है लेफ्ट लेफ्ट Right up.
छान केला. चल.
आणि पुरी वगैरे ना सुरुवातीला मी एक एकच वाढली होती, कारण मला वाटलं परत मुलांना आवडते की नाही, मग त्यामुळे मग परत वेस्ट नको व्हायला ना, म्हणून मग काय केलं नंतर जसं लागेल तसं मुलांना विचारत गेले आणि सर्वांना पुरी वगैरे परत परत दोन दोन तीन तीन वेळेस दिली. आणि इथे बघू शकता भाजी एवढी छान झालेली आणि जास्त तिखट नव्हती झाली, त्यामुळे मग मुलं खूप पोटभर जेवले. गेल्या वेळेस मी पुरणाचा स्वयंपाक केला होता, पण तेव्हासुद्धा मुलं जेवण करत नव्हते, पण आज त्यांना जेवण खूप आवडलं. आणि इथे बघू शकता पिल्लू मध्ये येत होता आणि डान्स करून सर्वांना दाखवत होता. तर पिल्लूला तर फक्त पापडच खायला आवडत होते बघा, तर तो फक्त पापड खात बसला होता. आणि मुलं ना खूप शांत बसले होते, कारण टी व्ही वगैरे चालू करून दिली, टी व्हीत कार्टून लावलं त्या. आणि आजकाल काय झालं माहिती आहे बघा, मुलं ना तेव्हाच जेवण व्यवस्थित करतात जेव्हा टी व्ही किंवा मोबाईल त्यांच्या हातात असतो. आणि इथं पण मी तेच नोटीस केलं, जेव्हा मी टी व्हीत कार्टून लावलं ना त्यावेळेस मुलं खूप छान जेवण करत होते. आणि माझी आई जशा पद्धतीने करत होते ना, म्हणजे सर्वांना जेवू घालायची, त्यानंतर सर्व मुलांना दहा किंवा मग पाच रुपये त्यांना ना द्यायची खाऊ वगैरे घेण्यासाठी. तर मग मी पण मुलांना ना पाच पाच रुपये सर्वांना दिले.
वाटलं रे येऊन? छान वाटलं की नाही? आता खाऊ घ्या सगळेजण, ठीक आहे? ठीक आहे. मुलांना सगळ्यांना ते बघू शकता सव्वा तीन वाजलेत आणि आता मी पण खूप थकून गेले. तर आता इथेच व्हिडिओ एंड करते, कारण जेवण अजून पण मी केलेलं नाही आहे, कारण एक मुलगा येणार आहे जे पाच वाजता येणार आहे, तर मग त्याला जेवू घातल्याच्या नंतरच मग मी जेवण करणार आहे. तर चला आता इथेच व्हिडिओ एंड करते. आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye कर. आणि शिवनं खूप एन्जॉय केला मुलांसोबत, जाऊ देत नव्हतं घरी, कुणालाच घरी जाऊ देत नव्हता. वॉचिंग. बाय. <laughs>